नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आपण तहानलेला कावळा ही गोष्ट बघणार आहोत. एक होता कावळा. एकदा त्याला खूप तहान लागली. तो पाण्याच्या शोधामध्ये इकडे तिकडे भटकू लागला, पण त्या बिचाऱ्याला कुठेही पाणी मिळेना. शेवटी तो झाडाच्या टोकावर जातो आणि तो पाहतो, कुठे मला पाणी सापडेल का. शेवटी एका ठिकाणी त्याला एक मोठे मडके दिसले. त्याला मडके पाहून खूप आनंद झाला. तो त्या मडक्याकडे गेला. काव काव काव. त्याने त्या मडक्यात डोकावून पाहिले. पाहतो तर काय, त्या मडक्यात खूपच कमी पाणी दिसले. कावळा मग मडक्याच्या काठावर बसून विचार करू लागला, आता आपण पाणी कसे प्यायचे? तेव्हा त्याला एक युक्ती सुचते, त्याला आयडिया येते. हां, मग तो आता काय करतो माहिती आहे? त्याने एक खडा आणला आणि हळूच पाण्यामध्ये टाकला. पाणी थोडे वर आले. मग त्याला समजलं, आता आपण जर खडे टाकू तर पाणी आपलं वरती येणार. मग त्याने दुसरा खडा आणला आणि तोही पाण्यामध्ये सोडला. पाणी अजून वरती आले. असे त्याने खूप खडे मडक्यामध्ये टाकले. मग पाणी खूपच वर आले. मग तो आनंदाने पाणी प्यायला आणि भुरकन उडून गेला. तर मग माझ्या बालमित्रांनो, या गोष्टीचा तात्पर्य काय माहिती आहे? प्रयत्न केल्यावर यश मिळतेच. तर मग आवडली ना गोष्ट? अशा छान छान गोष्टीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.